नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इथे चटणीचा प्रकार करून दाखवणार आहे. खाण्यासाठी खूप छान पौष्टिक आणि टेस्टी लागते. मुलांना टिफिनमध्ये पटकन सकाळी तुम्ही चपातीसोबत देऊ शकता. तर इथे कारळे घेतलेले आहे, ते स्वच्छ निवडून घेतलेले आहे. कारळे ज्यांना माहिती नसेल त्यांना दाखवून देते. अशा प्रकारचे मार्केटमध्ये तुम्हाला मिळून जातील. आणि त्यानंतर आता याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता कारळ्याचा रंग तुम्ही बघू शकता कसा आहे आणि भाजल्यानंतर त्याचा थोडासा रंग बदलतो आणि तीळ जसे आपण भाजतो त्याप्रमाणे ते पॉपअप व्हायला लागतं. तर त्याला व्यवस्थित मीडियम लो फ्लेमवर खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. कच्चेपणा याला राहू द्यायचा नाहीये. तर आता बघू शकता तुम्ही फुटायला चालू झालेले आहे, पॉपअप होत आहे. थोडा वेळ अजून एक पाच मिनिटं याला भाजून घेते. पाच ते सात मिनिटाचीच प्रोसेस लागते हे भाजण्यासाठी, जास्त वेळ लागत नाही. तर आता हे सगळं व्यवस्थित असं खमंग असा फ्लेवर घरामध्ये सुटलेला आहे, तोवर याला व्यवस्थित ते भाजून घेतलेला आहे. आता याला एका मिक्सर जारमध्ये मी ट्रान्सफर करून घेणार आहे. याला तुम्हाला थंड करायचं असेल तर थंड करू शकता, पण मी नेहमी जेव्हा बनवते तेव्हा पटपट अशाच चटण्या बनवून ठेवत असते. तर याला मिक्सरमध्ये टाकून घेते आहे. बाकीची प्रोसेस होऊस तर ते कोमट होऊन जातं तोपर्यंत. आणि त्यानंतर त्यामध्ये पुढचे इन्ग्रेडियंट्स आपण बघून घेऊया. खूप सोपी चटणी आहे, टिकण्यासाठी टिकते एकदम. आता हे लसणाचे पाकळ्या आहे, गावरान असल्यामुळे मी त्याचं पतला छिलका आहे तो काढलेला नाही, कारण त्याची टेस्ट जास्त चांगली लागते असेच टाकल्यावर. आणि तुम्हाला साफ करायचं असेल तुम्ही साफ करून घेऊ शकता. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून द्यायचं आहे. त्याचबरोबर लाल तिखट तुमच्या चवीनुसार तुम्हाला टाकायचं आहे. किती तिखट तुम्ही खातात त्यानुसार. मी थोडी जास्तच तिखट करणार आहे आणि आमचं तिखट घरचं आहे, तिखट आहे. तुमच्या अंदाजाने तुम्ही तिखटाची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. सोबत जिरे इथे टाकून द्यायचे आहे आणि याला थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मग तिखटवर उडत नाही मिक्सर फिरवल्यावर आणि सगळीकडे इव्हन तिथे स्प्रेड होतं सगळे मसाले जे आपण याच्यात टाकलेले आहे ते. आणि मग याला आता मिक्सरला जाडसर थोडंसं असं फिरवून घेतलेलं आहे आणि बघू शकता जवळजवळ पाच ते सात दहा मिनिटाच्या आतच तुमची ही चटणी बनवून तयार होते आणि टिकण्यासाठी महिनाभर टिकते, पण महिनाभर ही उरतच नाही. वरण भातासोबत, पोळीसोबत, कशासोबत पण तोंडी लावण्यासाठी खूप छान लागते. तिळाची, जवसाची, खोबऱ्याची, शेंगदाण्याची चटणी करताच, पण कऱ्हाळ्याची पण तुम्ही करून बघा, खूप छान लागते. आणि आतापर्यंत रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर लवकर सबस्क्राईब करून ठेवा. आणि ही चटणी आता थंड झाल्यानंतर मी त्याला आता काढून घेणार आहे एका बाउल बाउलमध्ये आणि थंड झाल्यानंतर त्याला मग बरणीमध्ये भरून हे तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. भाज्यांमध्ये पण काही काही वापरू शकता ज्यांना आवडत असेल त्यांना. आणि त्यानंतर तुम्हाला जर हे कराळे डीमार्टमध्ये वगैरे किंवा नॉर्मल शॉपिंगचं जे छोटं मॉल असतं त्यामध्ये मिळत नाही. ग्रोसरी शॉपिंगमध्ये तुम्ही सरळ किराणा दुकानावर तुम्हाला हे मिळून जाईल, तिथून तुम्ही घेऊ शकता आणि कऱ्हाळी चटणी बनवू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलला लवकर सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया पुढच्या एक छानशा नवीन वेगळ्या रेसिपी सोबत. त्याचबरोबर चटण्यांच्या खूप रेसिपी टाकलेल्या आहे, त्याची लिंक मी व्हिडिओच्या शेवटी देते आहे. सुक्या आणि ओल्या चटण्या म्हणजे मम्मीचे प्रकार सगळे टाकलेले आहेत, ते पण नक्की बघा. ओल्या मिरच्यांची चटणी एकदम अप्रतिम केलेली होती मी, ती खूप व्हायरल झालेला आहे व्हिडिओ, तर लिंक शेवटी दिली आहे, व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या शेवटी. तर भेटूया पुढच्या एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.